नारायण राणेच्या पोराला, रामदास कदमाच्या पोराला आरक्षणाची गरज नाही, नाही गरज, कारण त्यांची पोरं एसीच्या रूम मध्ये आहेत, फॅनच्या हवेखाली आहेत. आमच्या पोरांना आरक्षण पाहिजे, कारण आमची पोरं बांधावर आहेत, आमची पोरं सर्वसामान्याचे आहेत. हा प्रश्न गुण सदावर्तेचा. सदावर्ते म्हणतो डंके की चोट पर मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही. सदावर्ते, तुझ्या छातीवर पाय देऊन आम्ही बी सांगतो, शेवटच्या श्वासात आपण मराठो मारो, पण डंके की चोट पर आरक्षण घेऊच. हा मराठ्यांचा शब्द आहे, मराठ्यांच्या पोरांचा शब्द आहे. मायबाप सरकार, उद्याचा सूर्य उगवच्या आत मराठ्यांच्या पोराला आरक्षण द्या. आमचे जरांगे पाटलाने अशी खोटी मारले की खोटी निघाल, पण खोटा निघणार नाही. जरांगे पाटलांनी सांगितले, या देशातला, या महाराष्ट्रातला जो शेतामध्ये काम करतो तो प्रत्येक जण कुणबी आहे आणि आमच्या बापाच्या नावावर सातबारा आहे. आम्ही कुणबी मराठी आहोत. जरांगे पाटला जो प्रेम करतो ना, तो युवा कुठं आहे? रस्त्यावर आहे, गेटवर आहे. आमची पोरं, आम्ही एसीच्या रूममध्ये नाहीत, आम्ही VIP नाहीत, आम्ही सर्वसामान्याची पोरं आहोत आणि सर्वसामान्य पोराची बाईट या चॅनलला घेतली. या चॅनलचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद. तर हे होत्या तीव्र मराठ्याच्या भावना. तर सरकारने त्वरित निर्णय घेतला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व प्लीज चॅनलला सबस्क्राईब.